उपमुख्यमंत्री होणार का अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात सुरू आहेत. मात्र या चर्चा चुकीच्या असल्याचं खासदार Naresh Mhaske यांनी म्हटलंय. श्रीकांत शिंदे यांच्या नावाची चर्चा झाली नाही. श्रीकांत शिंदे तिसऱ्या टर्मचे खासदार आहेत, त्यांनी कोणतंही पद मागितलेलं नाही असं सुद्धा म्हस्केंनी स्पष्ट केलं. दरम्यान श्रीकांत शिंदेंना केंद्रात मंत्रिपद घेता आलं असतं, पण त्यांनी ते ज्येष्ठ नेत्यांना दिल्याचं म्हस्केंनी सांगितलंय.
कुठल्याही पद्धतीने श्रीकांत शिंदे यांच्याकरता उपमुख्यमंत्री पद आम्ही मागितलेलं नाही आहे. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीसुद्धा ते जाहीर केलं, परंतु आदित्य ठाकरे आणि श्रीकांत शिंदे वारसा हक्क म्हणून जर तुलना करत असाल तर श्रीकांत शिंदे हे तिसऱ्या टर्मचे खासदार आहेत, त्यांना केंद्रात मंत्रिपद ते घेऊ शकले असते, परंतु पक्षातील सिनियर खासदाराला त्यांनी मंत्रिपद दिलेलं आहे. त्यामुळे त्यांची आणि आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे ही तुलना होऊ शकत नाही.